नमस्कार मित्रांनो, मुरांबा ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय असणारी मालिका आहे. या मालिकेचं कथानक तसंच कलाकारांचा अभिनय या सर्व गोष्टींमुळे दिवसेंदिवस मालिकेची प्रेक्षक वर्ग वाढत आहे. रमा आणि अक्षय ही मालिकेतील दोन मुख्य पात्र आहेत. यामध्ये अभिनेता Shashankketkar हा अक्षय मुकादमचं पात्र साकारत आहे, तर शिवानी मुंडेकर रमाच्या भूमिकेत पाहायला मिळते. अलीकडेच रमाचा अपघात झाला असून मॉडर्न लुकमध्ये ती प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. दरम्यान सोशल मीडियावर शिवानी खूप सक्रिय असते. अनेकदा तिचे फोटो, मजेशीर व्हिडिओ, डान्स व्हिडिओ ती सोशल मीडियावर शेअर करते. नुकतंच अभिनेत्रीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर सुंदर व्हिडिओ पोस्ट केला आहे. वडिलांच्या वाढदिवसानिमित्त ही खास फोटो तिने शेअर केलेले आहे. शिवानी मुंडेकरच्या वडिलांचे नाव रवींद्र मुंडेकर असे आहे. त्यांचा काल वाढदिवस होता. या निमित्ताने अभिनेत्रीने खास सेलिब्रेशन करत वडिलांचा वाढदिवस साजरा केला. यात शिवानी आणि तिच्या वडिलांचं सुंदर असं बॉन्डिंग पाहायला मिळत आहे. शिवानी मुंडेकरने शेअर केलेल्या या व्हिडिओवर चाहत्यांच्या प्रतिक्रिया उमटत आहे. शिवानी मुंडेकरची मुरांबा ही पहिलीच मालिका आहे. या मालिकेच्या माध्यमातून तिने कलाविश्वात पदार्पण केलं आहे. या मालिकेत शिवानीने साकारलेल्या रमा या पात्राला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळत आहे.